श्री स्वामी समर्थ हा श्री स्वामी समर्थ ताई बोला अनुभव शेअर करायचा होता हा बोलायन तुम्हालाय सांगली जिल्ह्यात अच्छा नाव सांगायचं आहे का नाही नाही बरं माझ्याकडे आहे तुमचं नाव तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा नाही नंतर नंतर सांग काय बोला ताई पारायन चालू केलं घरी गुरुचरित्राचं तुम्हाला लई झालं मी फोन करायचं म्हणते तुम्ही फोन केला की मी कुठंतरी गेलेले असते आणि तुमचा दोन वेळा फोन येऊन गेला मला हा आणि मग गुरुचरित्राचं पारायण केलं आणि झाल्यावर सातव्या दिवशी दादा स्वप्नात आले ओ अरे वा मग दादा स्वप्नात आले आणि सकाळपारी पारायण झालं पाट्याचं पाट दोनला उठून मी पारायण करायची अच्छा अच्छा हम्म मग सातव्या दिवशी स्वप्नात आल्यावर मग परत नंतर मी सकाळी परत उठली आणि सगळं परत ही केलं झाड लोट झाली परत मग असं कचरा टाकायला गेली आणि तिथं मग बाजूला एक असं नाग दिसलं अरे पापरे हम्म आणि परत मग ती दिसल्यावर मग आता घाबरली ना मी एकदम म्हणजे काही लक्षातच आलं नाही की असं म्हणजे परत सगळ्याला बोलवते प्रत्येकाला बोलवते या या बघा बघा कोणी आजूबाजूला आणि यायला कोणच तयार नाही आणि कोण बघायला मग बघायला एक जण आला बांधकाम चालू होतं बाजूला तर त्याला आता गेलो ती बाहेर आलं नाही परत अगं बाई आणि परत नंतर ती गेल्यानंतर बाहेर यायचो मलाच बघायचं अरे हा माझ्या लक्षातच लक्षात नाही आह की माझी स्वामी दर्शन देते म्हणून हा मग परत मी दादांना फोन केला आणि त्या दिवशी दादांना पण फोन लागला दादांनी फोन उचलला आणि पहिल्यांदाच फोन लावला होता मी दादाच मी म्हणजे आधी लावत होती परत त्या दिवशी मग म्हं आता आतापासून दादा तर स्वप्नात आलेत माझ्या दादांना तर सांगावं म्हणलं लागते की तुम्ही बघावं मग तर फोन लागला दादांनी फोन उचलला इतकं ताई मला रडू आलं दादांचा आवाज ऐकून इतकं म्हणजे वाटायला मग दादा म्हणले ताई रडू नकोस आणि मग असं सांगितलं दादा म्हणजे तुम्ही स्वप्नात येऊन तुम्ही मला दर्शन दिलंय म्हणलं सांगितलं म्हणलं दादा तुम्हाला मला भेटायचंय दादा म्हणले लवकरच भेटू आपण म्हणजे मला भेटायला भेटायला आहे म्हणलं तर मग म्हणले लवकरच भेटू मग परत नंतर भेट नाही ताई सांगते की पुढे मग परत मग काय झालं मग ती ती झालं पारायण पूर्ण आणि परत दुसरा अजून एक महिन्यात गेल्याचं त्या मागचं सांगते मी त्याच्यापासून शेअर करायचं म्हणते पण होतच नव्हतं परत मग नंतर मी दुसऱ्यांदा आणि गुरुचरित्राचं पारायण केलं दुसऱ्या महिन्यात परत अच्छा अच्छा एक महिन्यात केलं ती परत दुसरा एक महिन्याचा होईल आणि मग नंतर लगेच केलं ते केल्यानंतर पहिल्याच दिवशी मग इथं गुरुचे हे जे का आपलं दत्त जयंती बघा Oh, oh, oh. Yeah. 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 ब, yeah. ला हो हो चालू होतं सगळीकडे मग मला केंद्रात जाऊन करायचं होतं मग आमच्या इथनं कसं मी जायचं म्हण नाव पण देऊन आली तिथं केंद्रात आणि हिथनं बस कशा आहे त्या म्हणजे ठराविकच बस आहेत त्या मग जायला तिकडं लांब जावं लागतंय ना मग तिकडं केंद्रात चालू झालाय मग मी म्हटलं आता कसं लई वाईट वाटायला लागलं म्हणलं मला स्वामी तिथं करायचं होतं केंद्रात पण मला काही असं म्हणजे एसटीमुळे मला जाता येणार नाही म्हणजे त्याने काय म्हणले जर तुम्ही वेळेत नाही आला तर तुम्ही नंतर उशिरा जरा तर तुमचं तुम्ही ते सगळं पूर्ण करायचं म्हणलं कशाला आपण तसं रिक्षा घ्यायची म्हणलं असं स्वामींच्या आपलंच तिथपर्यंत ही नाही म्हणलं करू घरातच म्हणलं घरात केलं मी आणि घरात केलं आणि पहिल्याच दिवशीच आहे दिव्यामध्ये दादांची अशी ही झाली तुम्हाला दादांनी ही मुलाखत होती बघा सांगितलं बघा अनुभव म्हणजे तो माझाच अनुभव दादा दादांचं त्या दिव्यामध्ये प्रतिमा उमटली बघा हा मुलाखतीत दादांनी सांगितलंय बघा हाय तुम्हाला फोटो पण पाठवतो म्हणलेलं दादा मग ती मुलाखत मी ऐकली म्हणजे मी काय तुम्हाला तेव्हापासून मी अनुभव शेअर करायचं म्हणते पण काय होत नव्हतं मग ती हाय असं दादा बघा त्या दिव्याच्या मध्ये दिसते <laughs> आ, <laughs> मला पाठवा परत आणि इतका आनंद झाला तुम्हाला काय सांगू इतका मला कल म्हणलं माझ्या पहिलं तुझी दादा मला म्हणलं ह्याच्यामध्ये स्वामींनी मला दादा म्हणजे स्वामी जाईल मला दर्शन दिलं म्हणलं आणि मी असं म्हणते ना स्वामींना स्वामी मला दर्शन द्या दर्शन द्या आणि दादाची प्रतिमा आणि हाय हस हुब द्या हूब बघा तुम्ही दादा असं स्पष्ट दिसते दादा आणि परत नंतर मग मी ते पारायण झालं माझं पूर्ण आणि परत मग आपलं झालं परत नंतर मी पुण्याला गेली पुण्याला गेली आणि पुण्याला गेल्यावर मुलाला म्हणलं आर मग मी तुम्ही असं पुर पाठवलेलंच असते की ती नंबर ह्याचा कुठं जायचं ते ह्याला मटाकड मग मी ते मुलाला सांग असं असं दाखवलं मुलाला म्हटलं मला दा दादांना भेटायला जायचं आहे तर तो म्हटला मग मी दादांना तिथं गेलो मग एक दिवशी दादांना फोन केलाच नाही मी तरी पण मग म्हणलं जायचं त्या दिवशीच आपण फोन करू म्हणजे दुसऱ्या दिवशी मी पूजा केली तिथं म्हणजे मुलागाव राहतो तिथं मुलगा हडप सुरला राहतोय पूजा केली तर दादांचा प्रतिमा त्या ह्याच्यामध्ये कलशामध्ये मला ते पाठवा ना सगळे फोटो हा पाठवते ना मग त्या कलशामध्ये दादा दिसायला लागले मला मी काय केलं ते फोटो मी ग्रुपवर टाकला होता असं मग म्हणजे मी कसं दादांना असं सा सारखं त्रास म्हणजे दिसताय तुम्ही हे सांगायला मी नाही फोन केला कधी आणि म्हणजे मला कसं वाटतंय दादांना कितीतरी लोकांचा फोन येते किती म्हणजे त्यांना किती करावं लागते म्हणून म्हणलं असू दे मी आपलं ग्रुपवर म्हणलं बघतील कोण कोणकोणते असं म्हणून मी पाठवलं ग्रुपवर आणि मग ग्रुपवरचं बघून कोणीतरी दादांना फोन केला वाटतं अर्चना ताय त्यांनी फोन केला वाटतं मग त्यांनी सांगितलं दादा तुम्हीच दिसताय म्हणून मग दादांचा फोन आला मला हो दादांचा फोन आला दादांचा दा फोन दा आला आणि मग बोलले दादा माझं मग दा दा मी म्हंटल अहो दादा मी पुण्यात आली आहे आणि मी तुम्हाला भेटायला येणार आहे म्हणलं दादा मला पहिला फोन केला तेव्हा म्हणले बघा लवकरच भेटू म्हणून आणि योगायोग तसा पण आला आणि दादांना मी म्हटलं दादा मी तुम्हाला भेटायला येणार आहे म्हणलं मला बांधका मुलगा आला ना मग येणार आहे म्हटलं आता नाही म्हणलं तो बाहेर शिकायला तिकडं दुसरीकडं आणि ते आला की येणार आहे म्हणलं दादा म्हंटल बरं चालतंय कावा पण येत आहे म्हणजे फोन करून ये खरं म्हटलं बरं दादा म्हणलं मग परत दादा बघा गावाकडे गेले सव्वीस सत्तावीस या तारखेपर्यंत पंचवीस असं तारखेला दादा गावाकडे गेले माझा गुरु मी पडला होता आणि तेव्हा आता मुलगा आला होता आणि दादाला भेटायला जायचं होतं मग परत नंतर मग मग दादा फोन केला अजून दादा म्हणले मी आज आ, आज, आज नाही येणार ना मी गावाला गावाकडनं आलो की मग हे कर फोन कर मला म्हणले बरं म्हणलं मग परत मी अजून परत दादांना फोन केला सव्वीस तारखेला के येणार होते संध्याकाळी मग आम्ही गेलो भेटायला शुक्रवारी बघा शुक्रवारी भेटायला गेलो आम्ही आणि दादांना आधी फोन केला मी करा म्हणले ना फोन म्हणून फोन केला आणि फोन करून गेलो तर दादा नुसतंच मंदिरातनं गेली होती घरी मग आम्ही बरोबर पाहुणे झाला पोचलो म्हटत मग परत मी तिथे गेलो दादांना फोन केला म्हणलं दादा आम्ही येऊन पोचलोय म्हणलं मग तिथं अशी भरपूर मी दादा मग आम्हाला साडे दहा ला बरोबर साडे अकराला दा दादा आले आम्ही एवढा वेळ बसलो तिथं मग बसलो दादांची वाट बघत मग माझा मोठा मुलगा सूर बारका मुलगा माझे मिस्टर आम्ही सगळे गेलो दादांना भेटायला आणि मग हा मग दादा आले स्कुटीवरनं दादाला जी मी बघितलं ती ताई काय सांगू तुम्हाला मला कसला आनंद झालता मला ती शब्दात पण सांगू सांगता येत नाही एवढा आनंद झाला मला छान वाटलं दादाती बघून मला मला असं म्हणजे बोलतच आलं नाही मी बोललीच नाही काय सुद्धा दादानी हा आणि परत मी बसलो मग तिथं मग दादा म्हणले बाहेर बसलो आधी मग दादा म्हणले चला ऊन लई लागते आत बसू म्हणले आपण मग आत गेलो मला म्हणले ताई तुझी काय समस्या आहे मला म्हणले मग मला काय ताई मी तुम्हाला काय सांगू मी तिथं बोललीच नाही काय सुद्धा दादांच्या सांगत मला सारखं असं वाटतं दादा बोलत आणि मी ऐकत राहू वाटत तुझं आणि मग मग नेस्ती मुलाची तेवढी ओळख करून दिली मी सुनबाई म्हणलं मग परत ही मुलगा आहे म्हणलं ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय म्हणलं दादा तुम्हाला तुमचा आशीर्वाद घ्यायसाठी आले म्हणलं त्याच्यात तुमच्याकडून हा असं <laughs> म्हणलं मी दादा आणि सॉफ्टवेअर इंजिनियर आहे म्हणलं असं सांगितले दादांना दिली आणि परत दुसरं मी काही शब्द बोललीच नाही पुढं मीच दादा बोलत राह आणि मी ऐकत राहा असंच मला वाटत होत आणि इतकं छान खरं ताई दादांना भेटलं नाही इतका आनंद झाला काही मी खर काय सांगू शकत नाही इतका आनंद झाला मला तो दिवस अजून पण माझ्या म्हणजे आठवणीत आहे आणि परत मग नंतर मी मग दादा म्हणले ताई तू एवढ्याला कशाला आलीस म्हणले तुला काय शेवा पाहिजे असेल तर मी तुला व्हॉट्सअपवर पाठवली असती नाही म्हणले दादा मला काय शेवा नाही पाहिजे होती मी फक्त तुम्हाला भेटायचं होतं म्हणून मी आलो होती बारक्या डोक्यावर तुमचा आशीर्वाद असावा म्हणून स्पर्धा परीक्षा वगैरे देतोय म्हणलं काय चार वर्ष झालं त्याला काय झालं यश म्हणलं तर दादा म्हणले की त्याची हाय चिकाटी म्हणले काय काळजी करू नकोस म्हणले तू हाय चिकाटी मी म्हणलं दादा आम्ही लवकरच म्हणलं मी तुम्हाला परत भेटायला पेढे घेऊन येईन तर दादा म्हणले की तू कशाला येते मीच तुझ्या हडसरला येतो ये, म्हणजे ये, की मी म्हणलं ना बारका नोकरी त्याचं झालं ना दादा मी फेडे घेऊन येते इकडे म्हणलं तर दादा मला म्हणते ते ताई तू कशाला मीच येतो तुझ्याकडे तिकडं मुलगी झाल्या हो दादा दा, दा, खरं कितकं मायवड आहेत ना लय म्हणजे लय आणि मग आम्ही ताई तिकडून आलो आणि परत त्या दिवशी आम्ही ताईकडं गावाकडे आलो दादांना भेटून मग इकडे मग आम्हाला भेट भेटून यायला म्हणजे लय उशीर झालायला मग संध्याकाळच्या आम्हाला बारा तरी वाजले अरे हिथे मग जरा पै पाहुणी पण असती घरी दुसऱ्या दिवशी मग दोन दिवसांनी काय झालं मग काहीतय मग दोन दिवसांनी असं ही होती बघा सोमवती सोमो सोमवती आमुष्या आणि सकाळपारी पूजा ही पूजा वगैरे झाली आणि म्हटलं मुद्रा केला म्हणलं स्वामी मला दर्शन द्या स्वामी <laughs> काही मागत नाही सारखं दर्शनच मागत असते आणि स्वामींना म्हणलं स्वामी मला दर्शन द्या म्हणलं तर बाहेर गेली आणि की साप मला आणि तो साप मी आणि मग ह्या माझ्या मिस्टरांना म्हणलं इकडे इकडे बघा की साप आहे काय म्हणतो त्यांनी बघायला आलो ते ते असं दडायचं आतमध्ये जाऊन बापरेच यायचं नाही आणि परत मग सकाळी बघा आठला ताई मला दिसलेलं तरी ते साडेबारा वाजले बापरे ती मला बघत होतो मी त्याला बघत होते इतका वेळ इतका वेळ हो मी परत दादांना फोन केला कोणाला दादाच मी मग दादांना फोन केला म्हणलं दादा असं असं झालंय तर दादानी पण फोन उचलला दादा मला म्हणले ताई घाबरू नकोस स्वामी तुला दर्शन द्यायला आलेत म्हणले कसलं तुझं भारी नशिबाई म्हणले सोमवती आमूश आहे सोमवार आहे आणि तू असं कर फुलं दूध बीध असलं घरात तर आणि हळदी कुंकू वाहून पूजा कर मग म्हणलं दादा मला लय बी ती वाटी सापाला बघितलं सारखं माझं चालू होता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढं म्हणलं स्वामी तुम्ही मला दर्शन दिलंय आता तुम्ही जावा म्हटलं मॅम घेवायचं ताई अरे बापरे हो असं घेऊ लायचं दोन वेळा डुललं मी तसं म्हटल्यावर असं दोन वेळा डोल्लं मी म्हणलं स्वामी तुम्ही मला दर्शन दिलंय तुम्ही जावा आता म्हणलं मला लय भीती वाटते मला लय भीती वाटते सांगितल्यावर मी काय केलं तरी पण ती मला बघतच बसल्या बघा आणि मी दूध घेतलं एका ताटामध्ये वाटीत दूध घेतलं सगळं ताटात भरलं आणि लांबन दादा म्हणलं लांबनच पूजा करताय म्हटलं मी म्हटलं मला भीती वाटायला म्हणलं दादांनी सांगितलं मी पहिलं लयच लांबन बघत होती तर दादा सांगत मला इतका धीर आला असं म्हणजे लय पण जवळ गेल नाही असं लांबनच मी एवढी ताई पूजा करत होती ते हललं सुद्धा नाही पण बापरे बघा एवढी पूजा केली मी हळदी कुंकू व्हायला दूध व्हायला सगळं असं अंगावर टाकलं लांबणं पण ते असं व्हायला पाहिजे होतं नाही एवढा कालवा होता लेकरं खेळत होती आणि मी बघत उभा राहिलेली पण आजूबाजूला जाणारी सुद्धा मला म्हणली नाही तुम्ही काय बघता नाही एवढ्या वर्षी काय येतं का उभा राहिला असं कोण सुद्धा म्हटलं नाही ती मला वाटलं आणि म्हणलं मग दादानी सांगितलं तिथलं आला म्हणलं दादा म्हणले ती स्वामींचं खरं रूप ती ताई म्हणले आणि तू घाबरून म्हणले स्वामीच इतकी स्वामीच घाबरू नकोस मग पूजा वगैरे केली ताई आणि दूध मी आधी बघत होती ना ताई नुसतं माझ्याकडे ती बघायचं बघायची हालायचं नाही काय सुद्धा अजिबात नाही आणि परत जेव्हा मी ताई दूध थाकलं नाही दूध टाकल्यानंतर असं जिबड्या काढायला लागलं <laughs> बापरे सारखं जिवळ्या काढायला लागलो आणि परत मग एकदा टाकलं म्हणलं कशाला आपण परत सारखं तरी ना परत मग म्हणलं आता मी सारखी बघत माझं काम धंद्यावर लक्षच नाही सारखं भांडी खोपडी तसंच ठेवले मी आणि बघतच बसले हा बघतच बसले आणि परत मग दादा म्हणले ती जाईल तू काय नको काळजी करू जात म्हणले पायापड म्हणले तसंच म्हणलं स्वामी जावा आता म्हणलं तुम्ही मला दिले दर्शन आता बस म्हणलं जावा तुम्ही आता मग किती बघा साडे बारा वाजता ती गेले बघ अरे बाप रे तोपर्यंत सकाळी आठ होतं मला ती सारखं दिसतच म्हणजे अजिबात आज गेलं नाही ती तुम्हाला फोटो पाठवते त्याचं पण त्याचं पण असं माझ्याकडे उभं राहिलं मी इकडे ह्या बाजूला झाली ना ती पण त्या बाजूला यायची बा समोर आलो ना समोर असे तू तोंडीच आणि मी तिरक्या बाजूला गेली ना तिरक्या बाजूला तोंड फिरायचं मला इतकं इतका अंगावर आला तर मी दादाच इतकी घाबरून फोन केला दादानी मला असं सांगितलं इतका आला म्हटलं दादा मला म्हणले ताई तू घाबरू नको काय सुद्धा नाही तुला स्वामी आले तर स्वामीचं खरं तुला खरंच नाही शिक म्हणलं तुला आज दर्शन झालंय म्हणजे दादानी सांगितलं मग दादानी सांगितलं मला धीर आला जरा इतकी घाबर अंगाची म्हणलं दादा म्हणजे अंगाचं पाणी पाणी झालं <laughs> मला सगळे फोटो पाठवा दिव्यात दादा दिसतात ते पण पाठवा आणि हे पण आणि काय झालं आता का रोज आता तिकडून आल्यावरती झालं का रोज बघ मी आता उपासना ना म्हणजे रोज आता एक पूर्ण ती आठ ना आपले ना स्वामी तर सारामृत एकवीस आठ द्याय वाचते एका टाक मला मग ती रोज वाजत असलं ना दिव्यामध्ये आपण असं दादाच दिसते मला सारखं अरे बापरे रोजच्या रोज माझ्या उपस्थित दादा मला दादा म्हणजे दादा पवित्र दिसते ती इतकं मला जी भारी वाटते ताई दिव्या, कुणाच्या दिव्यात काही दिसत असेल कुणाच्या माझ्या दिव्यात तर दादाच दिसत बघा स्वामी स्वामी मला दर्शन द्या दर्शन द्या म्हणले की मला दादा दिसत असेल मग स्वामी आहेत दुसरं काय खरेदी तुम्ही सुद्धा म्हणताल ताई कसं काय ही मग मला कधी एक राहिलं की सांगायचं रोज रोज काही मला तसं ही दिसतंय बघा प्रतिमा दिव्या म्हणजे आज सुद्धा तीच प्रतिमा मी रोज तुम्हाला मेसेज मला मी, मी दादांना म्हणलं ना दादा अनुभव शेअर करायचा होता तर दादा म्हणले ताई जाते त्या शिकवायला मास्तर ना त्यांना मेसेज करून ठेव त्या पुस्तक्या मग ते घेते म्हणल्या बरोबर मी बरं म्हणलं हो मी मग तुम्हाला रोज मी करत होती मेसेज करून ठेवत होती तर मी थोडक्यात थोडक्या सांगितलं ताई असं काय घडून गेलं ताई रोज करत जा फोन रोज अस प्रतिमा दादांच्या दिसत आहे बघा सात आठ विसरलंच काहीतरी तुम्हाला जेव्हा दादांना भेटायला गेलो काय झालं माहितीये का मी तिथं दादांना ओळखच सांगितली नाही माझी अच्छा अच्छा हा म्हणजे मी भेटायला गेली मग दादा मी तर आल्यावर घरी फोन केला ना मग दादा मग मी म्हटलं दादा मी तुम्हाला भेटायला तू इथंपर्यंत दा, येऊन गेलीस माझ्या माझ्या दिव्यामध्ये तुम्ही दादा दिसला हे असं का बोलले नाही ताई तुम्हाला असं म्हणलं दादा माझ्याकडनं लई मोठी चूक झाली म्हणलं मी तुम्हाला भेटाय आली पण मी माझी ओळख करून दिली नाही तुम्हाला माझीच ओळख करून द्यायची विसरली म्हणलं दादा मला तुम्ही चूक झाली म्हणलं दादा दादा म्हणते तू बघितलंस किती लोक होती त्या दिवशी तू बघितलंस असेल हो म्हणलं दादा आली भरपूर आणि माझ्याकडनं मी सांगायला विसरली म्हटलं मी माझ्या दिवामध्ये दिसलेलं तीच ताई आहे मी मला म्हंटल किती तू ताई आहे कसं मी देणार ठेवणार सांग दादा माझ्याकडनं नाही झालं म्हणलं चूक झाली माझी दादा मला म्हणते ताई तू सांगायला पाहिजे होतं ती ताई म्हणून तू मी नाही सांगितलं होता मला हे विसरलंच की तुम्ही हेच होऊन गेला ना तुम्हाला काही सुचतच नव्हतं झालं मला दादा मी दादा ना म्हणले की दादा तुम्हाला बघूनच मला इतका आनंद झाला मला काही सुचत नाही बोलायचा शब्द चुक सुचले नाहीत म्हणजे घ्यायला ती सुद्धा मी बोलायला विसरून गेली म्हटलं तुम्हाला सांगून बसली म्हटलं काय तुम्ही तुम्हाला तुम्ही बोलत राहून मी ऐकत राहा असंच मला वाटत माझी ओळखच सांगायची मी तुम्ही माझ्या पेज्यामध्ये दिसला हे असं काय काय अक्षरशः आहे असं दिसलं पण श्री स्वामी समर्थ